नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सर स्वागत आहे. पुढचे दृश्य तुम्ही जी पाहताय ती अशी अतिशय नयनरम्य अशी दृश्य ही अकोले तालुका, जिल्हा अहिल्यानगर इथल्या एक छोटंसं टुमदार असं गाव म्हणजेच फोफसंडी या गावाचं आहे. इथं आज आपण गावाला भेट देण्यासाठी आलो. इथलं छानसं वातावरण आणि भातशेती, पाऊस, धबधबे, सुंदर नयनरम्य वातावरण. छोटे छोटे असे धबधबे, खूप सारे धबधबे. जे मी तुम्हाला म्हटलं जिथं आम्ही आत्ता ब्रेकफास्टसाठी थांबलो आहे ते आहे सह्याद्री पथिकालय, सह्याद्री दर्शन पथिकालय. सह्याद्रीतल्या कुशीतली ही छोटीशी टुमदार गावं फोफसंडी, कोपरे रोड. इथं कोपरे रोडपर्यंत एस टी येते, कोपरे गावापर्यंत. आणि तिथून पुढचा हा छोटासा टुमदार परिसर. नमस्कार, आता आपण फोफसंडी गावाच्या एका धबधब्याकडे चाललोय. रोडशी छोटी पायवाट, मस्त पायवाट. होत. आता मी फोफसंडीच्या या एका धबधब्यापाशी आलोय. तुम्ही आता हे तुम्हाला कॅमेरा दिसतंय की नाही माहीत नाही, पण हे खतरनाक धबधबा आहे हा. उंचावून असं पाणी पडती.
तर हा आहे घारीचा धबधबा. म्हणजे जर तुम्ही जर निरखून जर पाहिलं ना तर हा घारीच्या शेपसारखा दिसतोय. म्हणजे घार पंख पसरल्यानंतर कशी हवेत उडती तसा हा शेप, म्हणून हा घारीचा धबधबा. हे पंख असे आणि मधून बरोबर पडणारा हा धबधबा खतरनाक. निसर्गाचं सुंदर रूप. धुका असल्यामुळं शूटिंगच करता येत नाहीये. हा आहे राईचा धबधबा, राई वॉटरफॉल. याला राई असं नाव का पडलं तर कारण इथं हे राईचं जंगल आहे आणि त्यातला हा राईचा वॉटरफॉल. फोफसंडीमधला हा दुसरा धबधबा आपण इथे बघतो. तर आपण आता आलोय फोफसंडीच्या त्या गुहेपाशी आणि जिथं त्या गुहेमध्ये इथले लोक राहतात, गावातले लोक राहतात.
तुमच्यासाठी त्यांनी जेवण जेवण केली होती. आपला उडून तिथं आपला चला बरं, दाखवा.
रोडच्या पलीकडे का?
नाही नाही, इथं जवळ लावणार ते. लवनाथ हा.
खाली उतरावं लागेल का?
नाही नाही, असंच आडवा जायचं.
किती जायचं?
अहो, या फक्त एवढंच लय इथं हा बोरपाचा आडवा झाला का पा दो- एक मिनिटाचा.
पाच मिनिटात.
चला, मी दाखवतो लागला, चला मग.
काय तिथं?
इथं कसं आहे?
हम्म.
नाही, इथं कसं आहे तुम्हाला सांग का, शेणखुर आहे आणि मग त्या तुम्हाला हवा ना मग तिथं व्यवस्थित आहे.
आता आपण आलोय fofsandi गावाच्या गावठाणापासून थोडंसं वरती. तर इथं तुम्ही जर पाहिलं ना, याची भिंत दिसते, ही आहे इंग्रज अधिकारी ज्याचं नाव पॉप होतं, जो इथं संडेला इथं राहायला यायचा, त्याचं हे गेस्ट हाऊस आहे. त्याची एकच भिंत शिल्लक राहिलेली आहे. म्हणजे पॉप संडे आणि त्या संडेला येणाऱ्या पॉपच्या अधिकाऱ्याचं नावाचं अपभ्रंश होऊन fofsandi असं ह्या गावचं नाव पडलेलं आहे. आता हे फक्त दाखवायपुरती एकच भिंत राहिलेली आहे शिल्लक. आणि इथूनच वरती किल्ल्याला म्हणजे कुंजीरवाडा ना रे विठ्ठल, कुंजीरवाडा किल्ला ना, कुंजीरगड, हां, तर कुंजीरगड किल्ल्याला इथून वरती रोड गेलेला आहे. रेकॉर्डिंग करत असताना खूप सारे अडथळे आले. पच प्रचंड असा पाऊस होता, मोबाईलची बॅटरीही डाऊन झाली, तरी पण बराचसा भाग कव्हर करण्याचा मी प्रयत्न केला आहे. तुम्हा सर्वांचं असंच प्रेम माझ्यावर राहू द्या. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. खूप खूप धन्यवाद.